प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नियोजित पुणे दौऱ्याचा पूर्वतयारीचा अजित पवार यांच्याकडून बैठकीत आढावा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 26 सप्टेंबर रोजी पुणे दौऱ्यावर येत असून त्यांच्या नियोजित पुणे दौऱ्याच्या अनुषंगाने प्रशासनाने करावयाच्या कार्यवाहीच्या पूर्वतयारीचा आढावा उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी आज मंत्रालयात आयोजित बैठकीत घेतला. जिल्हा प्रशासन, पोलीस, महानगरपालिका, संबंधित यंत्रणांनी परस्पर समन्वय आणि सहकार्याने काम करावे. वाहतुकीचे नियोजन, कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्याचे निर्देश त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या बैठकीत पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलुंडवार, पुणे शहरचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड विनयकुमार चौबे, महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हर्डीकर, जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांची उपस्थिती होती. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.